Just fun.
असं करा, झोका मोठा आहे झोका. कसा एन्जॉय, कसा आहे शेवट शेवट. तर मित्रांनो कसं काय बघून Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओ मध्ये. आता विषय काय झालाय, तुम्ही मध्ये यो हायवेला कुठे थांबलाय. तर काय झाले, आज आम्हाला एक शूट आहे, म्हणजे पॅटीला आहे, पॅटी आला इचलकरंजीवरनं. पॅटीला एक शूट आहे इथं बळीराजा फार्म हाऊसचा रिसॉर्ट आहे जे, त्या रिसॉर्टचा आहे की नाही व्हिडिओ करायचा आहे त्याला, म्हणून आम्ही इथं थांबलोय. मग आता यायला आले त्यांना रोड माहित नाही, इथनं आम्ही मध्ये जाणार आहे. इथनं फक्त चार किलोमीटर आहे, काय जवळच आहे, काय विषय नाही. तर भावांनो आजचा व्हिडिओ आहे की नाही भारी होणार आहे, क्वालिटी होणार आहे, तर व्हिडिओ शेवटवर बघा. चला तर ह्या साईडने यायला लागले पॅटी, आता बघूया कधी येते. पाच मिनिटं लागेल याला. अहो काय खालना आला, खालना आला, काय खालना आला? अहो तिकडे वरने येत होतो. चला आता.
मालगाव मालगाव
तर आता चला डायरेक्ट इथनं पहिला फार्म हाऊस वरती जाऊया, म्हणजे तिथं पहिला शूट घेऊया, काय विषय नाही. तिथं शूट आता बघा, तिथं फार्म हाऊसवर बाहेर आहे, कारण मी तिथं चार पाचदा गेले. पण बंड्यानं विषय काय केला म्हणजे निखिलनं जायचं होतं आपल्याला तिकडनं आणि यानं घातला इकडनं. आता सगळे आहेत की नाही आम्हाला विचारत मागायला, मागं लाईन बघा एवढी मोठी लागल्या.
आता नाही नाही, पुढल्या पुढल्या रस्ताच नाहीये, पुढल्या रस्ताच नाही पण रे असं कोणाला माहित नाही,
तर असं करते बघा बंड्या, पुढनं पण जाते, काय विषय नाही. हा हा तर पुढनं रस्ता नाही आहे सोडा, तर अवघड झाले सगळा विषय.
आपल्याला तेवढं माहिती रे दोघांना, त्यांना सगळ्यांनी कुठं माहिती आहे.
चला तर राहू दे, इकडनं उलट जवळ पडते. तर
हा असंच म्हणायचं, कशाला का मेरा मजाक.
नाव काय घ्यायचं नाही. तर बंडा टॉपचा विषय झाला इथं, चिखलातनं गाडी घालायला लागला. हे बघा चिखल बघा, आणि गाडी स्लिप व्हायला लागला इथं. तर कशात काय नाही आणि फाटक्यात पाय झाला इथं, डाव अंगलट आला ह्यो. हे असलं बघितलं चिखल विक्कल सगळं काय विसरलो बघा डायरेक्ट. हे बघा कसलं भारी वाटायला इकडे. तर इथं पोचलोय आता, आणि गर्दी असली झाल्या की नाही क्वालिटी, हे बघा गर्दी बघा नुसतं. काय मिळालंय ते welcome drink काय काय तरी मिळालंय, काय विषय काय माहित.
हॅलो.
बोला गणपती बाप्पा. मागे आवाज आला पाहिजे. मंगल मूर्ती.
हे भाकरी चालते सोड,
उपीट
चहा नंतर असतोय तीन वाजता. काय दिले दही धपाट आहेत ना
हा ते चालतं.
रिसॉर्टला, आणि क्राऊडचा वगैरे शूट घेतलेला आहे.
व्हिडिओ करायला
आणि आता आलेलो आहे.
जस्ट फन.
असं करा झोका मोठा आहे झोका. तर इथं पुढे आल्यावर जरासं बोटिंग पण आहे क्वालिटी मध्ये. आता पॅटी डान्स करणार आहे, डान्स करणार आहे पॅटी.
सगळ्यांना हर्षदा ऑथेंटिक डान्स दाखवणार आहे.
Let's go.
तर विषय काय झालाय, कॉस्ट्युम वगैरे घालून आम्ही रेडी झालोय. कॉस्ट्युम दिल्यात आम्हाला, क्वालिटी विषयी दिल्यात, चांगला आहे, महागातलं कॉस्ट्युम आहे. तर वॉटर ऍक्टिव्हिटी करणार आता, तुम्हाला दाखवतो एक एक.
आणि किल्ली दिल्या गळ्यात अडकवायला, गळ्यात अडकवायला.
आणि आम्हाला किल्ली दिल्या, किल्ली बघा. होय का?
अरे ठेवायचं कुठे?
हे गार आहे पाणी. ए, ग, गार आहे. कसा एन्जॉय, कसा आहे शेवट शेवट. हे बाबा आलं इथं, आलं इथं, आलं. अरे गेलं खाली गेलं. इन्फ्लुएन्सर बोलते.